तर गाईज स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आमच्याजवळ एक प्लॉट आलेला आहे, कॉर्नर कॉर्नर प्लॉट आहे, पूर्व आणि दक्षिणमुखी आहे गाईज. हा जो समोरचा प्लॉट आहे हा कॉर्नर प्लॉट आहे लेआउटमधला. तर गाईज याच्या प्लॉटची मी तुम्हाला डिटेल देतो. सर्वे नंबर आहे शंभर एक, मौजे रहाटगाव आहे गाईज, मौजे रहाटगाव, सर्वे नंबर शंभर एक, प्लॉट नंबर आहे चा प्लॉट नंबर आहे चाळीस ए. हा हा प्लॉट आलेला आहे गाईज आपल्याजवळ आणि याची साईज आहे सतराशे त्रेचाळीस स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. याच्यात कमी जास्त होऊ शकतो, पण सतराशे त्रेचाळीस स्क्वेअर फूट म्हणून माझ्याजवळ आलेला आहे. तर गाईज हा प्लॉट आपल्याजवळ विक्रीसाठी आला आहे मौजे रहाटगावमध्ये, सर्वे नंबर शंभर शंभर एकमध्ये. आणि हे लेआउट जरासा इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने चांगला आहे आणि घर बांधण्याच्या हिशोबाने पण चांगला आहे. इथे जरासं मागे आता काहीतरी प्रोजेक्ट वगैरे असा तयार होणार आहे इथे मागे. आणि घर तर बघू शकता आपण, हे रहाटगाव आहे, पूर्ण लाईन वगैरे ह्या लेआउटमध्ये सगळं आहे. आपल्याला घर बांधायचं असेल तर घर पण बांधू शकतो आणि इन्व्हेस्टमेंट पण करू शकतो गाईज. आणि ह्या प्लॉटची सतराशे तेरा त्रेचाळीस स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे आपल्याजवळ आलेला आहे, घर वगैरे. आणि याचा यायला दोन रस्ते ह्या प्लॉटवर, ह्या लेआउटमध्ये यायला एक इकडून आहे, इकडून यायला रहाटगावमधून, आणि इकडून इकडून पण येता येते. हा जाते रस्ता वडगावला, वडगाव मावरे रोड आहे, त्याला टच होते. आणि इकडे आपला याला. तर हा असा प्लॉट आहे गाईस. आणि ह्या प्लॉटची जी किंमत ठेवलेली आहे मालकांनी वीस लाख रुपये, वीस लाख रुपये उधळ्यात द्यायचा आहे आणि याच्यात कमी जास्त होऊ शकते गाईस. पूर्ण प्लॉट उधळ्यात देऊन द्यायचा आहे गाईस वीस लाखात, आणि वीस लाखमध्ये कमी जास्त होऊ शकते. बघू शकता गाईस, आजूबाजूचा तुम्ही परिसर बघू शकता. जरासा इन्व्हेस्टमेंट किंवा घर बांधण्यात दोन्ही दोन्हीच्या हिशोबाने हा प्लॉट आहे, कॉर्नर कॉर्नर प्लॉट आहे, पूर्व आणि दक्षिणमुखी बघू शकता. नाली तर तयारच आहे लेआउटमध्ये, नाली तयार आहे. रोड पण पंचवीस फुटाचा रोड आहे, दोन्ही साईडनी पंचवीस पंचवीस फुटाचा रोड आहे किंवा जास्त होऊ शकते. हा बघू शकता, असा हा प्लॉट आहे आपल्याजवळ आलेला, कॉर्नर पूर्वमुखी, पूर्व आणि दक्षिणमुखी. आणि हे बघू शकता समोर वृंदावनची बिल्डिंग पण दिसून राहिली आहे, घरं वगैरे सगळे तयार आहे. इकडे पण घरं आहे, इथे पण घर आहे, आजूबाजूला घरं बनलेले आहे, तयारच आहे. जर गाईस कोणाला हा प्लॉट लागल्यास तर आमच्याशी संपर्क करावा. मग याची किंमत ठेवली आहे वीस लाख रुपये, कमी जास्त होऊ शकते गाईस.
कमी जास्त कमी जास्त प्लॉट वीस लाख रुपयात कमी जास्त होऊ शकते. तर गाईज आजचा व्हिडिओ मी इथेच खतम करतो. जर कोणाला हा प्लॉट लागला तर आमच्याशी संपर्क करावा आणि amravati मध्ये कोणाला जर प्लॉट खरेदी विक्री किंवा अजून गाडी वगैरे खरेदी विक्री करायची आमच्याशी संपर्क करावा. आम्ही त्याला योग्य दरात आम्ही त्याला भाव देऊ. तर ओके, बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye guys. Guys location बघू शकता, हे कॉर्नर प्लॉटची आजूबाजूची अशी ही लोकेशन आहे आणि हा जो आहे आपल्यासमोर हा प्लॉट आहे कॉर्नर, बघू शकता अशी ही लोकेशन आहे. ही लोकेशन आहे, घरं वगैरे सगळे झालेले आहे आजूबाजूनं. कोणाला इन्व्हेस्टमेंट जरी करायची असेल तर इन्व्हेस्टमेंट पण आहे आणि घर बांधण्याच्या हिशोबाने पण हा प्लॉट आहे. इथे आपण घर पण बांधू शकतो आणि उधाड्यात द्यायचा. जरासा समोरच्यांना जराशी गरज आली आहे, पैशाची अडचण आली आहे, त्याच्यामुळं हा प्लॉट जरासा लवकर विकायचा आहे आपल्याला, अर्जंटमध्ये विक्रीस आहे आणि त्या वीस लाख रुपयामध्ये काही कमी जास्त होऊ शकते. तर ओके.